डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी उद्धव सेनेला धक्का देत शिंदे सेनेत प्रवेश केल्यानंतर आता खानापूर मतदारसंघात शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा दणका बसत असून माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील व त्यांचे सुपुत्र विट्याचे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांच्यासह कार्यकर्त्यांचा आज मंगळवारी भारतीय जनता पार्टीत प्रवेश होत आहे. मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत हा प्रवेश झालेला आहे. नेमके आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. विट्याचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून जिल्हाध्यक्षपद घेतलं होतं. परंतु विधानसभा निवडणुकीत खानापुरात महायुतीकडून आमदार सुहास बाबर यांना उमेदवारी मिळाल्यानंतर त्यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला रामराम ठोकून शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून त्या पक्षाची उमेदवारी घेत विधानसभेची निवडणूक लढवली. या निवडणुकीतील पराभवानंतर माजी आमदार सदाशिवराव पाटील, वैभव पाटील समर्थक कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीत सहभागी होण्याची इच्छा नेत्यांकडे व्यक्त केली. गेल्या 2 दिवसापूर्वी विट्यात झालेल्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या मेळाव्यातही कार्यकर्त्यांनी नेत्यांवर दबाव आणून भाजप प्रवेशाचा आग्रह केला होता. विटा नगरपालिकेसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आल्यानं सत्ताधारी पक्षात सहभागी होणं गरजेचं असल्याचं मत नेत्यांनी व्यक्त केलं. या पार्श्वभूमीवर माजी आमदार ॲडव्होकेट सदाभाऊ पाटील, वैभव पाटील यांनी भाजपात जाण्याचा अंतिम निर्णय घेतला. त्यामुळं आज मंगळवारी सकाळी 11 वाजता मुंबईतील भारतीय जनता पार्टीच्या पक्ष कार्यालयात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्यासह अनेक मंत्र्यांच्या उपस्थितीत प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते सदाभाऊ पाटील व वैभव पाटील यांच्यासह हजारो कार्यकर्त्यांचा भाजप प्रवेश होत आहे. खानापूरचे माजी आमदार ॲडव्होकेट सदाभाऊ पाटील व वैभव पाटील यांनी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत सत्ताधारी भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यानं विट्यासह खानापूर मतदारसंघातील राजकारणाला पुन्हा एकदा कलाटणी मिळणार आहे. माजी आमदार सदाभाऊ पाटील व वैभव पाटील यांच्या भाजप प्रवेशानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत विट्यात पक्षाचा मोठा मेळावा घेण्यात येणार असून या मेळाव्यात वैभव पाटील समर्थक कार्यकर्ते शक्ती प्रदर्शन करणार आहेत. या मेळाव्याची तारीख पक्षप्रवेशानंतर निश्चित करण्यात येणार आहे.